आवाज जनमताचा, समस्या तुमची, साथ आमची. हळवा मनाचा कणखर नेता म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे. राजसाहेब ठाकरे यांच्या नजरेमधील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक दिलदार माणूस. ठाणे जिल्ह्यामधून आपल्या कार्याची मूर्तमेढ रोवलेले एकनाथ शिंदे यांनी अगदी तळागाळातील जनतेशी एक अतुल अशी गाठ नेहमीच जोडत ठेवली आहे. पाय जमिनीवर असलेला नेता म्हणजे श्री एकनाथ शिंदे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. कित्येक कार्यकर्त्यांना त्यांच्या स्वभावाची प्रचिती नक्कीच आली असेल. दस्तूर खुद राज ठाकरे साहेब देखील शिंदे साहेबांबद्दल काय म्हणतात ते पहा.
हे बघा, मी तुम्हाला शिंदेबद्दलची एक गोष्ट सांगतो. दिलदार मना मनाचा माणूस आहे आणि ब- म्हणजे लोकांना मदत करणारा माणूस आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. म्हणजे तुम्हाला ब- मी माझं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. आता मध्यंतरी पुण्याला जेव्हा पूर आला तर त्या पुरामध्ये मी त्यांच्याकडे गेलो होतो. म्हटलं त्या पुरामध्ये म्हटलं दोन मुलं म्हटलं तिथे शॉक लागून म्हटलं गेली आणि एक मूल तर त्याच्या आई वडिलांच्या समोर गेलं. एका मिनिटाचा विचार न करता त्या माणसाने त्या फॅमिलीसाठी दहा दहा लाखाचे चेक ताबडतोब सँक्शन करायला लावले आणि ते पोहोचले पण त्यांच्यापर्यंत. राजकारणामध्ये राजकीय माणूस हा कंजूस असून चालत नाही. जो सत्तेवरती असतो तो माणूस मला असं वाटतं सढळ हाताने मदत करणार लागतो. ती गोष्ट, ती क्वालिटी त्यांच्यामध्ये निश्चित आहे, त्याच्यामध्ये काही वादच नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.